हरे कृष्णा मी कृष्णन भगवद्गीता सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत सर्वात आधी आपल्या चॅनलचे अपडेट समजण्यासाठी खाली असलेले सबस्क्राईब बटन दाबा आणि शेजारी असलेले घंटी दाबा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये आज आपण भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायाती श्लोक क्रमांक एकोणतीस आणि तीस बघणार आहोत चला तर मग सुरू करूया गांडी वांसर हस्ता त्वचे व धयी येते माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटला आहे माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत हातातून गांडी धनुष्य कळू लागले आहे आणि त्वचेचा दाह होत आहे तात्पर्य शरीराचे दोन प्रकारे कंपन होऊ शकते आणि रोमांचनी शरीरावर दोन प्रकारे उभे राहू शकतात अशा घटना एकतर आध्यात्मिक भावत्कटेमुळे होऊ शकतात किंवा भौतिक परिस्थितीमधील अतिभयामुळे होऊ शकतात दिव्य साक्षात्कारामध्ये मुळीच भीती नसते या परिस्थितीतील अर्जुनाची लक्षणे ही जीवित भौतिक भयामुळे प्रकट झाली होती इतर लक्षणांवरूनही हे स्पष्टपणे कळून आले तो इतका आधी झाला की त्याचे प्रसिद्ध गांडीव धनुष्य त्याच्या हातून गळून पडले आणि अंतकरण दाह होत असल्यामुळे त्याला आपल्या त्वचिताही दाह होत आहे असे वाटू लागले जीवनाविषयीच्या भौतिक संकल्पनेमुळे देहात्मबुद्धीमुळे या सर्व गोष्टी घडतात श्लोक क्रमांक मला येथे यापुढे थोडा वेळ सुद्धा उभे राहणे शक्य नाही मला स्वतःचाच विसर पडत चालला आहे आणि माझे मन चक्रावून गेले आहे हे केशव हे कृष्ण मला केवळ विपरीत घडण्याचेच लक्षणे दिसत आहेत तात्पर्य अर्जुनाचे धैर्य नाहीसे झाल्यामुळे तो युद्धभूमीवर उभा राहू शकत नव्हता आणि मनाच्या या प्रकारच्या दुबळेपणामुळे त्याला स्वतःचा विसर पडत होता भौतिक गोष्टींवरील अत्यंतिक आसक्ती मनुष्याला या गोंधळीला अवस्थेत टाकते ज्या व्यक्तींवर भौतिक परिस्थितीचा अत्यंतिक प्रभाव झालेला असतो त्या व्यक्तींमध्ये या प्रकारचे भय आणि मानसिक असंतुलन आढळून येते अर्जुनाला विपरीत अशा घटना दिसत होत्या आणि शत्रूवर विजय मिळवूनही हो तो आनंदी होणार नव्हता आणि विपरीत आणि जेव्हा मनुष्याला आपल्या अपेक्षा निष्फळच होणार आहेत असे दिसून येते तेव्हा तो विचार करतो मी येथे असण्याचे कारण काय प्रत्येकाला स्वतःमध्ये आणि स्वतःच्या कल्याणामध्येच आस्था असते परमात्म्याविषयी कोणालाच आस्था नसते श्रीकृष्णाच्या इच्छेनुसारच अर्जुन स्वतःच्या वास्तविक स्वार्थाविषयी आज्ञा दाखवत होता एखाद्याचा वास्तविक स्वार्थ श्री विष्णू किंवा श्रीकृष्ण यांच्यामध्येच आहे बद्धजीवाला याचा विसर पडतो आणि म्हणून त्याला भौतिक दुःखे भोगावे लागतात अर्जुनाला वाटले की युद्धातील विजय केवळ आपल्या शोकाला कारणीभूत ठरेल धन्यवाद